शेडोळ गावचे सुपुत्र किरण रावसाहेब क्षीरसागर दहावी बोर्ड परीक्षेत 100 पैकी 100 गुण घेऊन उत्तीर्ण. नमस्कार, SP news चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती.
माझे आई वडील मूळ ग्रामीण भागातील असल्यामुळे माझ्या कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचा शैक्षणिक वारसा नव्हता. तरीही अशा हलाखीची परिस्थिती असतानाही मी त्यावर मात केली आणि इयत्ता दहावीमध्ये हे यश मी प्राप्त केले. तरी आता मला दहावीनंतरही इथेच थांबायचं नाही, तर मला आता पुढेही 11वी 12वीनंतर ग्रॅज्युएशन पूर्ण करून स्पर्धा परीक्षा द्यायचं आहे. आणि हे माझ्या आजोबांचं स्वप्न आहे की मला कुठल्या तरी प्रशासकीय सेवेमध्ये नोकरी मिळावी, हे त्यांचं स्वप्न आहे. तरी ते स्वप्न येणाऱ्या काळामध्ये मी अहोरात्र अभ्यास करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. इयत्ता दहावीची परीक्षा दिली आणि त्यामध्ये मला 100 पैकी 100 गुण मिळाले आहेत. तर याचं सर्व श्रेय माझ्या आई वडील, शिक्षणवर्ग, गुरुजनवर्ग आणि माझ्या आजी आजोबा यांना जाते आणि माझ्या सर्व कुटुंबियांनाही माझं श्रेय जाते. माझे आई वडील मी मूळ ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे कुठल्याही शैक्षणिक वारसा नव्हता. तरी मी असल्या अनंत अडचणींना सामोरे जाऊन इयत्ता दहावीमध्ये 100 पैकी 100 गुण मिळवले. तरी मला आता दहावीनंतर इथेच थांबायचं नाही, तर मला पुढील शिक्षणासाठी शासकीय सेवेमध्ये भरती व्हायचं आहे. तर आता मी नंतर 11वी 12वी नंतर UPSC MPSCची परीक्षा देऊन मला शासकीय सेवेमध्ये जायचं स्वप्न आहे.